दसऱ्यानिमित्त आम्ही निघालो होतो अर्नाळा किल्ल्यातील कालिका मातेचं दर्शन. रात्री गरबा नाचायला गेलो होतो तर उठायला उशीर झाला. हाय मित्रांनो, मी साहिल. तर आम्ही गांधीजीचे तीन माकडं निघाले बोईसर स्टेशनला. मग ट्रेनची वाट बघता बघता शटल पकडून आम्ही पोचलो विरारला. स्टेशनवरनं वेस्टला चालत चालत जाऊन बस डेपोमध्ये जाऊन अर्नाळा बस पकडून आम्ही निघालो अर्नाळाला जायला. अर्नाळाला बसमधून उतरून आम्ही आलो अर्नाळा जेटीवर, कारण की आम्हाला जायचं होतं अर्नाळा किल्ल्यात. म्हणून आम्ही बोटमध्ये बसून आम्ही निघालो अर्नाळा किल्ल्यामध्ये. मग आम्ही पोचलो आजूबाजूने किनारा असलेला अर्नाळा किल्ला गावात. चालत चालत निघालो मंदिराकडे. मंदिराच्या आवारात दर्शन घेण्यासाठी पूर्ण रांग लागली होती. त्या रांगेच्या मध्ये आम्ही गर्दीत अडकलो होतो. मंदिरामध्ये नक्षीकाम केलेलं होतं. मग आई कालिका मातेचं दर्शन घेऊन साईडला असलेला आई एकविरा मातेचं दर्शन घेऊन आम्ही आलो अर्नाळा किल्ल्यात. मग काय, आमच्यामध्ये वाढला चौथा मेंबर. आम्ही घरून निघाले होते तेव्हा हा झोपला होता, म्हणून यो आता आला. अर्नाळा किल्ल्याच्या बद्दल सांगायला गेलं तर किल्ल्याच्या आजूबाजूने पूर्ण पाणी वेढलेलं आहे, म्हणून हा किल्ला जलदुर्ग किल्ला आहे. किल्ल्याच्या मध्ये शेती सुद्धा केली जाते. आजूबाजूने खारा पाणी असून विहिरीमध्ये गोड पाणी आहे. किल्ल्याच्या खाली उतरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून निघालो आम्ही. येताना आम्ही छोट्याशा होडीमधून आलो होतो. जाताना आम्ही निघालो स्पीड बोटमधून. मग विरारवरनं डहाणू लोकल पकडली आणि आपला भाऊ झोपला मान हलवत. बोईसर स्टेशनच्या बाहेर आले आणि मिथिलने दिली बिर्याणीची ऑर्डर. मग काय, आम्ही चालू केलं खायला. हा लुचित, हा मिथिल, हा जय आणि मी साहिल. आम्ही चालू केलं बिर्याणी खायला. खाऊन वगैरे झालं आणि गाडी घेतली आणि निघाले घरी जाण्यासाठी. माझा मिनी ब्लॉग थोडासा लेट आला, कामं असतं. आणि फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये.